नमस्कार, Nashik नेचरमध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. आज आपण नाशिकमधील सुप्रसिद्ध अशा व प्राचीन अशा श्री खंडेराव महाराज मंदिर याविषयीची आपण इतिहास श्री बेळे सरांकडून जाणून घेणार आहोत. तर बघूया आपण या मंदिराविषयीचा इतिहास. धन्यवाद.
बोलो. माझं नाव सोमनाथ वासुदेव बेळे. आपल्या नदीच्या काठावरती खंडेराव महाराज कुंड आहे, म्हणजे रामसेतू पूल आणि गाडगे महाराज पूल, त्याच्यामध्ये खंडेराव महाराजाचं कुंड आहे. त्या खंडेराव महाराजाच्या कुंडाला नाव आहे, तिथे खंडेराव महाराजाचं मंदिर आहे, त्याच्यावरनं त्यांना खंडेराव महाराजाचं कुंडाचं असं नाव पडलेलं आहे. सदर जे खंडेराव महाराजांचं मंदिर आहे ते अत्यंत जुनं आहे, म्हणजे आपल्या नाशिकमधलं सगळ्यात जुनं Nashik मंदिर मानलं जातं. आमच्या पूर्वजांना म्हणजे वर्षा तीन चार पाच पिढ्यांच्या पूर्वीचे जे पूर्वज होते त्यांना ते स्वयंभू अवस्थेत तिथे सापडलं होतं. तर तेव्हापासून आम्ही त्यांची देखभाल करतो, ते त्याची सेवा करतो, त्याची पूजा अर्चा वगैरे करतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुद्ध प्रतिपादेश षष्टी असं सहा दिवस षडरात्र असतं. जसं आपलं देवीचं नवरात्र असतं तसं हे षडरात्र असतं. षडरात्र म्हणजे सहा दिवसाचं नवरात्र, त्याला षडारात्र म्हणतात. उद्या खंडेराव महाराज बसतात आणि चंपाषष्ठीला मोठ्या प्रमाणात तिथे उत्सव होतो. चंपाषष्ठीला संपूर्ण नाशिकमधले लोक तिथे दर्शनाला येतात. चातुर्मासामध्ये जे कांदा लसूण वगैरे बंद करतात त्यांचा कांदा लसूण उद्यापासून चालू होतो. आपल्या खंडेराव महाराजांना सगळेजण घरनं कुलधर्म कुळाचार केल्यानंतर तिथे घरनं नैवेद्य घेऊन येतात. भाकरीचा नैवेद्य असतो, कांद्याचा नैवेद्य असतो, नंतर भरलेल्या वांग्याचा नैवेद्य असतो, लसणाची चटणी वगैरे असते, पुरणाच्या पोळीचा नैवेद्य असतो. असं सगळ्या नैवेद्य घेऊन येतात. प्रत्येकाच्या घरी खंडोबाची नवरात्र बसलं जातं. खंडेराव महाराज म्हणजे आपलं देवी जशी कुल कुलदेवी असते तसा हा खंडेराव महाराज म्हणजे आपले पाहुणं कुलदैवत आहे. आता कुलधर्म आपण कशा करता करतो की आपल्या कुळाचं रक्षण त्यांनी केलेलं आहे खंडेराव महाराजांनी, मणी आणि मल्लांचा राक्षसाचा त्यांनी नाश केलेला आहे, म्हणून तेव्हापासून आपण त्यांच्या नावाने नवरात्र करतो. तर प्रतिपदा म्हणजे उद्यापासून आपल्या षडरात्राला सुरुवात होईल आणि चंपाषष्ठी, चंपाषष्ठी म्हणजे सव्वीस तारखेला, म्हणजे एकवीस ते सव्वीस असं सहा दिवस ते नवरात्र षडरात्र चालतं. आणि सव्वीस तारखेला मोठ्या प्रमाणात तिथे आपल्या खंडेराव महाराजाच्या मंदिरात मोठी यात्रा होती. संपूर्ण नाशिकमधले भाविक तिथे दर्शनाला येतात.
माहिती बिद दिल्याबद्दल धन्यवाद सर.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद.
खंडेराव महाराज की जय, म्हाळसाई माता की जय, जय मल्हार, जय मल्हार.
जय जय मल्हार, येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
येळकोट. नाशिकमधील खंडेराव महाराज पटांगण आणि खंडेराव महाराज जागृत मंदिर.
लवकरच चंपाषष्ठी श्री खंडेराव महाराज शरनवरात्रोत्सव सुरू होणार असून या ठिकाणी मंदिराला रंगरंगोटी व नूतनीकरणाचे काम सुरू आहे. आपण पाहत आहोत खंडेराव महाराज व म्हाळसाई माता यांची श्री जागृत प्रतिमा. खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. बाजूलाच गणेशाची आपल्याला छोटी मूर्ती बघायला मिळते. नाशिकमधील हे अत्यंत पुरातन व जागृत असे खंडेराव महाराजांचे मंदिर आहे. अगदी मंदिरासमोरच गोदावरी म नदीचा परिसर आपल्याला बघायला मिळतो. दहीफूल व नारोशंकर मंदिर मंदिराच्या डाव्या हाताला आहे. त्याचप्रमाणे दर बुधवारी या ठिकाणी मोठा बाजार भरत असतो. तसेच मंदिराच्या पाठीमागे श्री हनुमंताची मूर्ती आपल्याला बघावयास मिळते. त्याचप्रमाणे आता चंपाषष्ठीनिमित्त गोंधळी या ठिकाणी आस्था उपलब्ध असतात. तसेच मंदिराच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला हनुमंतरायाची एक उभी मूर्ती आढळून येते. मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. khandoba महाराज पटांगण, नाशिक. समोरच आपल्याला gadge maharaj पूल दिसतो. आपण बघत आहोत मंदिराची पाठीमागील बाजू. समोरच गोदावरी आपल्याला वाहताना दिसते. या ठिकाणी चांदीचा टाकसुद्धा असतो. आपल्याला एक दोन दिवसांनी जेव्हा नवरात्र बस होतील सुरू तेव्हा आपल्याला तो चांदीचा टाकसुद्धा बघायला मिळेल. आता मंदिराचे रंगकाम व नूतनीकरणाचे काम सुरू आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय.